आपल्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. याच बरोबर आज आपण संक्रांतीबद्दल थोडंसं जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. संक्रांतीचा पुण्यकाल सकाळी 8:55 ते दुपारी 4 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र संक्रांतीने परिधान केलेले आहे, त्यामुळे आपण पिवळे वस्त्र परिधान करणार नाही. पिवळे वस्त्र थोडेसे महाग होणार आहेत. हातामध्ये गदा आहे, माथी केशराचा टिळा आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता हातात जाईचे फूल घेतलेले आहे. सर्प जातीची असून भूषणार्थ मोती परिधान केलेला आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून वायव्य दिशेकडे पाहत आहे. ही आहे येणाऱ्या 14 जानेवारी मकर संक्रांतीची माहिती.